हे आमचं घर, दुसरं घर. आम्ही चढलो. हे आमचा मोठा खळा, तो पण खळा. हा आमचा भाऊ जो खूप खेळतो. ही आमचं देवघर, म्हणजे इथे गणपती बाप्पा बसतात. हे बघा, ही मी आणि ही माझी बहीण. नाव काय बोल? हो, नाईस नेम. तुझं नाव बघितलं. हे आमचं चालू आहे.
त्यांचे पाय ढुरे.
काय काय सगळं आहे बनतंय.
हम्म.
ते कोथिंबीर आहे, ते गॅस, सगळं मस्त मस्त आहे. हे दोघं इथे पण आले, इथे सगळे फिरतायत.
ऐकलं
हे
हम्म.
अण्णा?
बाबा,
हे अण्णा, दोन्ही कोंबे मेले, गरमीने मेले, तिने झाकून ठेवले नाही ते.
हम्म. मेले. ते राम मारून
पिंजऱ्यात सोडूया तुम्ही तुकडा.
गरमीमुळे मरे हैट्यानी झाकून ठेवलंय ती. हा, अरे उघडेच ठेव ते हैसर बाणा.
हे आमचं आता बनतंय जेवण. ही आहे माझी मम्मा,
हे आहे.
ही आहे माझी मामी.
अरे पॅक बंद झाला मरे, हवा बंद झाली.
फेस फेस फेस, अरे फेस दाखव. इथे कांदा, इथे काय, इथे खूप काय काय.
हे बाहेर घेतो आहे त्यांना कापून काप त्यांना.
अरे पण पॅक झाल्याबरोबर त्यांका हवा नको, गरमी किती
आणि ही चूल, हा भात,
तो तो आता एकच आहे ना, हा ते का मानव
हा.
आणि हा हा परत आला भात.
एकच एकच मानव, दोन नको आहे ते कापून टाक.
आणि इथे सगळे गोष्टी करताय. आणि हे बघा, ही
मग आता याकच घे,
हा टाकू आहे कशात?
कोंबडी, हा पण भाऊ.
टाकून नको ते.
अरे
अरे झापलंय कित्याक त्यांका आता परत?
ओपन ठेव.
आता कित्याक परत झापलं?
इथे सगळे आहे.
मी त्यांका ओपन बांधून ठेवलं. या तरी सांगायचा ना, अशी झाकू नको म्हणा, हवा बंद झाली.
आणि ते घर परत. आणि तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट दाखवूया, चला ते नंतर दाखवते. Bye bye. हे बघा, इथे आमचं म्यावचं घर. लाईट माझा भाऊ दाखवतोय. इथे असतंय, हे बघा, इथे दिसतील तुम्हाला, I think so, मला नाही दिसत. ही म्याव आमची क्युटी पाई. इथे त्यांची मुलं, हे बघा दिसतील मे बी, दिसले तर बरं. हे बघा क्यूटची.
कुठे दिसता नाही.
इथे काही नाहीये.
ही घेऊन मी जाता.
चला बाय बाय. ही मी आणि माझा भाऊ कुठे गेला? जो होता कॅमेरामॅन, हा त्याचा फोन. अरे कुठे गेला? हा त्याचा फोन. बाय.
हो, कसे आहात तुम्ही सगळे? बरेच असणार. ज आता मी तुम्हाला आमचं दाखवते बांद्याचं घर. आपण आलोय आता गडगेवाडीमध्ये आणि माझं हे दुसरं घर आहे गावाचं. तर इथे सगळे खेळतायत. ही आमची तुळस. इथे गण गणपती बाप्पांचा हे आहे फोटो आहे. आता तुम्हाला काळोखात नाही दिसणार, सो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवायचे प्रयत्न करेन. तर आता आपण एंटर करूया घरात. घरात पोचलो तर आतमध्ये गेलो आणि इथे बच्चा पार्टी आहे तिथे. हे बघा इथे छोटू, ही माझी सिस्टर. हिचं नाव जरा चांगल्याने बोलू शकतेस?
रश्मी रंजन कदम.
कदम, सगळे कदम आहेत. आणि आमचा खळा. आणि आता आपण आतमध्ये जातोय जिथे की मस्तपैकी आहे सगळं.
और ये मेरी बहन है, ये देखो, ये फिर से वीडियो कर रही है.
आणि मग आपण आता हा माझा येडा भाऊ जो पण व्लॉग बनवतोय आणि ही मी.
और ये देखो और ये आणि रीत एकदम खटारी आहे माझी वे, वेडी बहीण.
हाय.
आणि आणि मी
फोटो माझं चांगल्याने नाही दिसणार तुम्हाला.
आता कसं आता मी कसं
हे बघा दिसलं. आणि हे आमचं घर, इथे गणपती बाप्पा बसतात. ते वरती आम्ही माळ वगैरे लावलंय. हे एक रूम आहे स्टोरेज, तिथे पण झोपतात. ही छोटीशी खुर्ची आणि हा माझा बलून ज्याने मी खेळते.
और ये ये है एक
आणि परत भेटली.
छोटा भाई का पुतळा.
इथे बदमाश सगळे आहेत. हे आमचं किचन, अजून एक किचन आहे पण ह्याच्यात असतात भाज्या वगैरे सगळं मस्तपैकी. इथे गॅस आहे आणि अजून एक दाखवते तुम्हाला. हा आहे दुसरा रूम. आणि हे बघा पूर्ण. तर आपण परत जाऊया आतमध्ये. इथे कुकिंग चालू आहे, सगळे बसलेले आहेत. इथे आईला काय झालं? इथे कापलं जात आहे. आणि इथे आहे चूल आमची, इथे भात आहे आणि सगळं आहे. तर आपण परत आता जाऊया आणि मी खेळते. Bye bye bye. Thanks for looking the video.
माझं
वाईट घाल, नीट वाईट घाल.
या हो, या. जाता लोकांचा.
मी गाडी ना म्हणता मगे.
हेका ना या बसयलंय तर छाया नाही हेका त्याच्यात हे देवचारा लिताशिवाय सगळं हळदी
पायाला लागणार मासा.
मळदी थंय होती थंय.
म्हणजे
वाज कोण
आता आमच्याकडे बनत आहे चुलीवरचं चिकन. हा मालवणी स्पेशल मसाला. आता चिकन टाकलं.
कुठे तिथे ना आपल्याकडे काय साठत नाही तर.
हम्म.
फुगडी फुगडी फुगडी.
घन घातले आणि एक कमी करू.
आयुष माका नाही आयुष काय नको, बसा बसा तुम्ही. गाडी आहे भाऊ बाहेर.